दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये गणेशोत्सवाची धूम बघायला मिळते आहे. Nashik मध्येही मुंबईसारखे मोठमोठे गणपतींची स्थापना व्हायला लागलेली आहे. गेल्या 14 ते 15 वर्षापासून Nashik मध्ये मानाचा राजा स्थापन होत असतो. हा मानाचा राजा Nashik मध्ये सर्वात उंच गणपती म्हणून मानला जातो. आपण आपल्या दृश्यांमध्ये पाहू शकतो की हा जो मानाचा राजा आहे हा दरवेळेस त्याचं आकर्षण असतं तो त्याच्या मागचा देखावा. यावर्षी बालाजी यांची मूर्ती मानाच्या राजाच्या पाठीमागे साकारलेली आहे. या सर्वांसोबत आपण आता माहिती घेऊया मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत. मंडळाचे जे पदाधिकारी आहे यांचं जे गणेशोत्सव मंडळ आहे याला 48 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि जी उंच मूर्ती आहे तिचं हे 14 वर्ष पूर्ण झालेले आहे. आपल्यासोबत सत्यम खंडाळे आहेत. काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे आपल्या मानाच्या राजाचं?
खरं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या नाशिककरांना सर्वात मोठी उंच मूर्ती बघण्यासाठी मुंबई या पुण्याचा जायची गरज पडते. तर त्या अनुसारे मंडळाने असा निर्णय घेतला 14 वर्षापूर्वी की बुवा त्या पद्धतीची प्रतिकृती आपण Nashik मध्ये का स्थापन करू नये, आणि असा निर्णय घेऊन आम्ही 14 वर्षापूर्वी मानाच्या राजाची स्थापना केली. आणि हा त्याच्यानंतर इथं बरेचसे मौल्यवान वस्तू दान करण्यात आल्या, म्हणजे चांदीचे पाय, चांदीचे दात, हार असे बरेचसे अलंकार या गणपतीला आत्तापर्यंत नाशिककरांनी अर्पण केलेले आहेत. आणि गेल्या 48 वर्ष मंडळाला पूर्ण झाले आहेत. आणि अनेक सामाजिक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असो, चित्रकला स्पर्धा असो, रांगोळी स्पर्धा असो, अशा अनेक स्पर्धा इथं या मंडळामार्फत 10 दिवसात संपन्न होणार आहे.
आपण नाशिककरांना काय आवाहन कराल? दरवेळेस मानाच्या राजाच्या मूर्तीचं आकर्षण नाशिककरांना, गणेश भक्तांना असतंच, परंतु यावर्षी तुम्ही काय सांगणार?
खरं तर यंदाच्या वर्षी ह्या मंडपाचा जो पेशवेकालीन जो आतल्या गाभाऱ्याचा आरास केलेला आहे तो बघण्यासाठी व गणरायांच्या मूर्तीची जी बालाजीची प्रतिकृती केली ही बघण्यासाठी नाशिककरांनी जरूर यावे, कारण ती त्यांच्यासाठी उपलब्ध केलेली आहेत आपल्या Nashik शहरासाठी. तर जरूर सगळ्या नाशिककरांनी दर्शनासाठी यावे अशी नम्र विनंती.
तर हे होते मंडळाचे अध्यक्ष सत्यम खंडाळे. यांनी माहिती दिलेली आहे की मागच्या 48 वर्षापासून आमचं मंडळ गणेशोत्सव साजरा करतो व मागील 14 वर्षापासून मानाच्या राजाच्या मूर्ती आपण स्थापन केलेली आहे आणि दरवर्षी या मूर्तीच्या उंचीमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे नाशिककरांनी मानाच्या राजाच्या दर्शनासाठी अवश्य यावं असं आवाहन त्यांनी नाशिककरांना केलं आहे. कॅमेरा पर्सन धनंजय खांबेकर सह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.